मस्साजोग गावाचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड यांचा एन्काउंटर करण्याची ऑफर मला मिळाली होती, असा दावा बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी केला आहे. वाल्मिक कराडच्या एन्काउंटरसाठी आपल्याला पाच ते दहा कोटीपासून ते पन्नास कोटीची ऑफर होती, असेही कासले यांनी म्हटले. रणजित कासले यांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला असून त्यामुळे बीडमध्ये पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. रणजित कासले हे बीडच्या सायबर विभागात पोलीस निरीक्षक होते. काही दिवसापूर्वीच त्यांना निलंबित करण्यात आले होते. त्यानंतर त्यांनी सोशल मीडियावरून अनेक खळबळजनक दावे केले होते. मात्र आता त्यांनी वाल्मिक कराड यांच्या एन्काउंटरबद्दल केलेल्या दाव्यामुळे प्रचंड खळबळ उडाली आहे. अक्षय शिंदे प्रकरणात पाच पोलिसांवर गुन्हे दाखल करा, एस आय टी बसवा अशी बातमी मी टी व्हीवर बघितली. ही एस आय टी बसवून काहीही उपयोग होणार नाही. एस आय टी बसवायची असेल तर केंद्राची एस आय टी बसवा, तरच यामधून सत्य बाहेर येईल. मला वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर देण्यात आली होती. मी म्हणालो, हे पाप माझ्याकडून होणार नाही. दहा कोटी, वीस कोटी, पन्नास कोटी अशी वन टाईम ऑफर दिली जाते. तो पोलीस अधिकारी कुठेही असेल तरी त्याला हव्या विभागाला बोलावून घेतले जाते. मी सायबर विभागात होतो, त्यांना माहिती होते हा माणूस करू शकतो, याच्यामध्ये दम आहे. मी माझा मोठेपणा सांगत नाही, नाहीतर सोडलेले कुत्रे माझ्या अंगावर भुंकतील. पोलिसांची चार लोकांची टीम आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची गुप्त बैठक होते. बैठकीत विचार केला जातो काय करायचे. त्यानंतर पाच ते सहा जणांची दुसरी विश्वासू लोकांची टीम निवडली जाते. ती घटनास्थळी जाते. जसे अक्षय शिंदेच्या ठिकाणी गेले असतील. एक अधिकारी, दोन अंमलदार, हवालदार अशी टीम असते. या सगळ्यांना पाच कोटी दहा कोटी रुपयाची लमसम ऑफर दिली जाते. चौकशी झाली तरी आमचे सरकार आहे, आम्ही चौकशीतून तुम्हाला मुक्त करू असे पोलिसांना सांगितले जाते. अशा प्रकारे बोगस एन्काउंटर होतो, असे रणजित कासले यांनी म्हटले. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.